शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी. mahadbt फार्मर स्कीमच्या माध्यमातून जे मोफत फवारणी यंत्र योजना शेतकऱ्यांसाठी राबवली होती, त्याची शेवटची तारीख हे 14 ऑगस्ट 2024 ही होती. परंतु साईट ही स्लो चालत असल्याने 15 ते 20 दिवसापासून mahadbt फार्मर स्कीम हे जे साईट आहे हे बंद पडलेले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोफत फवारणी यंत्रासाठी अर्ज भरणे हे शक्य झाले नाही. त्यामुळे कृषी विभागाच्या अंतर्गत आता पुन्हा एकदा मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना यासाठीचे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आता आवाहन करण्यात आलेलं आहे. तर आता जी शेवटची तारीख आहे ती कोणती आहे, त्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी अगोदर आपण या ठिकाणी जे परिपत्रक कृषी विभागांतर्गत जाहीर करण्यात आलेलं आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. दिनांक 19/8/2024चे हे परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन 2024-25 अंतर्गत mahadbt पोर्टलवरती बॅटरी ऑपरेट favarni pump याकरिता मुदतवाढ देण्याबाबतचा हे परिपत्रक कृषी विभागांतर्गत जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि या परिपत्रकामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, उपरोक्त विषय संदर्भीय विषयांन्वये राज्य पुरस्कृत कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना हे सन दिनांक 2024-25 अंतर्गत बॅटरी ऑपरेट favarni pump यासाठी दिनांक 14 ऑगस्ट 2024 ही अखेर mahadbt पोर्टलवरती अर्ज करण्याबाबत शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले होते. सद्यस्थितीत सदर बाबीसाठी अर्ज करताना जवळपास 12 ते 15 दिवसापासून पोर्टल सुरळीत करण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत. तसेच क्षेत्रीय स्तरावरनं या योजनेबाबत वारंवार विचारणा केली जात आहे. त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की राज्य पुरस्कृत कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी योजना 2024-25 अंतर्गत बॅटरी ऑपरेट favarni pump या बाबीसाठी दिनांक 26 ऑगस्ट 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. याबाबत आपल्या स्तरावरनं योग्य ती प्रचार प्रसिद्धी करण्यात यावी, जेणेकरून योजनेची यशस्वी अंमलबजावणी करणे शक्य होईल. तर असे हे परिपत्रक शासनामार्फत कृषी आयुक्तालय यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना कडून अधिकाधिक अर्ज भरावे याकरिताच आपल्याला आवाहन करण्यात आलेले आहे. तर आता यासाठीचा ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला mahadbt.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर आपल्याला नवीन नोंदणी, नवीन अर्जदार नोंदणी यावरती जायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्जदाराचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वापरकर्ता नाव आणि पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला आपला पासवर्ड बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खाली या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि मोबाईल क्रमांकाची सत्यता तपासण्यासाठी OTP मिळवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP पाठवण्यात येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपला मोबाईल OTP प्रमाणीकरण हे करून घ्यायचं आहे. आपल्या मोबाईलवरती जो OTP आलेला आहे तो आपण या ठिकाणी टाकलेला आहे आणि मोबाईल नंबर सत्यापन यशस्वी असा आपल्याला मेसेज या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो कॅप्चर कोड आपल्याला जसाच्या तसा या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर नोंदणी करा या बटनावरती क्लिक करून आपल्याला शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणी या पोर्टलवरती करून घ्यायची आहे. आपल्या यशस्वीपणे नोंदणी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो आपण वापरकर्ता ID बनवला होता तो वापरकर्ता ID या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो पासवर्ड आपण सेट केला होता तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करा या बटनावरती क्लिक करून आपल्याला शेतकऱ्याचं लॉग इन हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे, आपण शेतकरी गट किंवा संस्था म्हणून नोंदणी करू इच्छिता काय, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही, नाहीवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला जो शेतकरी असेल त्या शेतकऱ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत त्या मला मान्य आहेत, यावरती क्लिक करून आपल्याला शेतकऱ्याच्या मोबाईलवरती OTP पाठवायचा आहे. जो आधारला लिंक असलेला मोबाईल आहे त्या मोबाईलवरती शेतकऱ्याला एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP तपासा. या ठिकाणी आपल्याला मेसेज पाहायला भेटेल, आधार नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. तर यावरती आपल्याला ओके करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वापरकर्ता ID किंवा आधारच्या नुसार आपण हे आपला फॉर्म हा आपण ऑनलाईन भरू शकतो. त्यानंतर या ठिकाणी आपण आधारच्या नुसार आता फॉर्म भरतोय, त्यामुळे आधार नंबर टाकायचा आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर आपल्याला आपली प्रोफाईल हे पूर्ण करायचे आहे. आपले जे थोडक्यात माहिती आहे ते आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. तर इथे क्लिक करा, आपल्याला आपली प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपली माहिती यामध्ये भरायची आहे. सर्वात अगोदर आपला मोबाईल क्रमांक आपण व्हेरीफाय करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपले पहिले नाव म्हणजे शेतकऱ्याचे पहिले नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. अर्जदाराची जन्मतारीख हे आपल्या आधारानुसारच घेण्यात येते. वय आणि लिंग ॲटोमॅटिक आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट झालेलं दिसेल. तर आता आपल्याला अर्जदाराचे पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव हे या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे, आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचे वारस आहात काय? तर असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही. आपण या ठिकाणी नाही केलेलं आहे. त्यानंतर अर्जदाराची जात प्रवर्गवारी आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण SC आहात, ST आहात की OBC आहात ते आपल्याला या ठिकाणावरनं निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जात प्रमाणपत्र आहे काय, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही. त्यानंतर आपण वैयक्तिक अपंगत्व आपल्याला आहे काय, असेल तर आपल्याला होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर आपल्याला शेतकऱ्याचा बँकेचे तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. आपल्या आधार कार्ड जोडलेले बँक खाते आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपला बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, आपला IFSC क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर योजनेअंतर्गत शासनातर्फे देण्यात येणारे अनुदान आपल्याला या खात्यात येण्यास आपली अन्यथा आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. त्यानंतर पुढे आपल्याला आपला कायमचा पत्ता टाकायचा आहे. जो आपला राहता पत्ता असेल, जो आपल्या आधार कार्डवर असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपलं राज्य ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेलं दिसेल. आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे, त्याचप्रमाणे आपला गाव हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि आपला पिनकोड टाकून आपल्याला आपली प्रोफाईल हे कंप्लीट करायची आहे. त्यानंतर आपले प्रोफाईल या ठिकाणी 70% कंप्लीट झालेले आहे. तर आपल्या शेतजमिनीचा तपशील आता आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. शेतजमिनीचा तपशीलसाठी आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये आपलं शेत असेल तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपलं गाव आपल्याला ज्या गावामध्ये आपली शेती आहे ते गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि आपल्या आठानुसार आपला आठा क्रमांक या ठिकाणी म्हणजेच खाते क्रमांक या ठिकाणी द्यायचा आहे आणि आठानुसार आपली शेतजमीन किती आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचप्रमाणे सातबाऱ्याचा तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. आपला जो गट क्रमांक असेल तो गट क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आपली जमीन टाकायची आहे, वैयक्तिक आहे की संयुक्त मालकीची आहे ते या ठिकाणी टाकायचे आहे आणि त्यामधील आपल्याला सिंचनाखाली किती शेती आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्या शेतीची माहिती ही जतन करून घ्यायची आहे आणि आपले त्याच गावात जर आणखी शेती असेल तर आपण त्याच गावात सर्वे क्रमांक जोडा यावरती क्लिक करून आपण दुसरा जो सर्वे क्रमांक असेल त्याची निवड करू शकतो, अन्यथा पुढे जा या बटनावरती क्लिक करून आपण पुढील माहिती भरू शकता. तर आपल्याला दुसरं शेत नसल्यामुळे आपण पुढे जा या बटनावरती क्लिक करतोय. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हंगाम सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण आता जो खरीप हंगाम चालू आहे त्या हंगामाची माहिती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. आपण कुठलं पीक पेरलेला आहे त्याचा प्रकार आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. जो अन्नधान्य प्रकार असेल किंवा फुलझाडे असेल किंवा नगदी पिकं जो असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे किंवा इतर अन्य पिके यावरती टिक करून आपल्याला सोयाबीन हे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच गावात आणखी आपल्या इतर सातबाऱ्याचे पिकाची माहिती भरायची असेल तर त्यावरती आपण जोडू शकता, अन्यथा पुढे जाऊ शकता. त्यानंतर अर्ज करा या बटनावरती क्लिक करून आता आपल्याला फवारणी यंत्रासाठी अर्ज करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला बियाणे, खते, औषधे, फलोत्पादन हे ज्या बाबी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील त्यामधील आपल्याला कृषी यांत्रिकीकरण ही पहिलीच बाब आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. तर त्यासाठी आपल्याला बाबी निवडा यावरती क्लिक करायचं आहे. बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मुख्य घटक दाखवण्यात येईल. कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीकरता अर्थसहाय्य हे आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी तपशीलमध्ये आपलं मनुष्यचलित अवजारे यावरती टिक करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पीक संरक्षण अवजारे यावरती टिक करायचं आहे यंत्रसामुग्रीमध्ये आपल्याला, आणि त्यामधील आपल्याला बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस किंवा बॅटरी संचलित फवारणी पंप गळीत धान्य यापैकी जो आपल्या शेतामध्ये आपण पेरा केलेला असेल या खरीप हंगामामध्ये ते निवडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जतन करा यावरती टिक करून आपल्याला आपला अर्ज हा जतन करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला पूर्वसंमतीशिवाय हे येणार नाही, त्यावरती आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा या ठिकाणी आपण जो भरलेला अर्ज आहे त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. नंतर आपल्याला पुन्हा मुखपृष्ठ यावरती यायचं आहे आणि अर्ज करा या बटनावरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो आपल्याला हाताचं चिन्ह दिसत आहे त्यावरती टिक करून आपल्याला त्यावरती टिक करायचं आहे, याला ओके करून घ्यायचं आहे. आणि पहावरती टिक केल्याच्या नंतर आपल्याला याला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. जो आपण अर्ज केलेला आहे मोफत फवारणी यंत्रासाठी त्याला एक प्राधान्यक्रम द्यायचा आहे. आणि त्यानंतर या योजनेसाठी नियम अटी शर्ती मला मान्य असतील यावरती टिक करून आपल्याला आपल्या अर्जाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. 23 रुपये 60 पैसे हे पेमेंट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला मेक पेमेंट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर credit card, debit card, IMPS या माध्यमातून आपण आपलं पेमेंट हे आपण करू शकता. तर आपण या ठिकाणी डेबिट कार्ड निवडलेलं आहे. त्यानंतर प्रोसेस फॉर पेमेंट यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुन्हा आपल्याला net banking, credit card, debit card, QR code हे आपल्याला ऑप्शन दिसतील. आपण त्यामधनं QR code निवडतो आहे आणि त्यानंतर 23 रुपये 60 पैशाचं हे पेमेंट आपण या ठिकाणी करून घेतो आहे. तर या ठिकाणी जो QR code आहे तो आपल्याला आपल्या फोनपे, गुगल पेवरती स्कॅन करायचा आहे आणि हे 23 रुपयाचं पेमेंट आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पेमेंट सक्सेसफुलरित्या झाल्याच्यानंतर आपल्याला अर्जाची पोहोच आपण या ठिकाणी मी केलेल्या बाबीमध्ये आपल्याला भेटेल. त्यामधील पोहोच पावती यावरती टिक करायचं आहे आणि त्यामधील आपण त्यामधून हे पावती आपण प्रिंट करून शेतकऱ्याला द्यायची आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.